गोंदिया शहरात वाहतूक सुरळीत राहावी व अपघातात नियंत्रण बसावं यासाठी वाहतूक विभागाकडून गोंदिया शहरात चार ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल लावण्यात आले. मात्र आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले असून गोंदियाचं तापमान एक्केचाळीस अंशावर पोहोचलं असून तापमान आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गोंदिया शहरात लावलेल्या ट्रॅफिक सिग्नलवर थांबलेल्या नागरिकांना उन्हाचा त्रास होत असल्यानं नागरिकांनी ट्रॅफिक सिग्नल दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत बंद करावं अशी मागणी वाहतूक विभागाला गोंदियातील व्यापारी वर्गानं व नागरिकांनी केली आहे. तर आता वाहतूक विभाग हे ट्रॅफिक सिग्नल दुपारी बंद करणार का, नागरिकांना उन्हाच्या चटक्यांपासून दिलासा देणार का, हे पाहण्यासारखं असेल.
चौवालीस बयालीस का जो टेम्परेचर आया उसको देखते हुए व्यापारियों की जो मांग है उस मांग को लेकर ही हम आज ज्ञापन देने आए हैं कि भाई धूप में जो यहाँ पर सिग्नल चालू होता है तुरंत बंद किया जाए, क्योंकि लोगों की तबीयतें खराब हो रही है। एक एक मिनट खड़ा रहना यानी बहुत ही गर्माहट को ध्यान में है, इसलिए प्रशासन से मांग की है कि भाई तुरंत ये मांग यहाँ से बंद करके बारह बजे से चार बजे तक सिग्नल बंद किया जाए करके।
तापमान चालीस बयालीस तिरालीस डिग्री सेंटीग्रेड हो चुका है और सुबह नौ से ही काफ़ी गर्माहट हो जाती है. वहाँ पर धूप की वजह से काफ़ी लोगों को परेशानी होती है. तो चार दो बारह से चार तक अगर सिग्नल को बंद रखा जाए तो पब्लिक को काफ़ी सुविधा होगी. वैसे भी बारह से चार ट्रैफिक बहुत कम रहता है और अगर बंद नहीं कर सकते तो नागपुर के पैटर्न में जो हमारा सिग्नल है उसके ऊपर शेड का निर्माण करवा के दिया जाए ताकि पब्लिक को सुविधा हो जाए.
हे ट्रॉफिक सिग्नलची व्यवस्था तर खूपच छान केलेली आहे आणि त्यामुळे आता ॲक्सिडेंटचं प्रमाण पण कमी झालेलं आहे आणि सध्यात आता एवढं तापमान वाढलेलं आहे तर वाहतूक अधिकाऱ्यांचं आमचं असं निवेदन आहे की त्यांनी स्व ते वाहतूक आता बारा ते चार प चारपर्यंत त्यांनी सिग्नल बंद ठेवावे, कारण की आता उन्हामध्ये एक मिनिट आपण थांबू शकत नाही एवढं टेम्परेचरमध्ये, तर हे शक्य नाही. म्हणून आमचं असं वाहतूक अधिकाऱ्यांचं निवेदन आहे की त्यांनी याला बंद ठेवून उष्णतेपासून राहत मिळेल असं आम्हाला.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.